हॅलो, आता येतोय का? नमस्कार, मी सुभाष जैन आपल्या पुढे एक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे देवा दडला आहेस कोठे तू. देवा दडला आहेस कोठे तू. कधी पाच वर्षाच्या मुलीवर तर कधी तरुणीवर होता बलात्कार. वर्तमानपत्र, टीव्ही वरील बातमीने मन होते सुन्न. तेव्हा देवा कोठे दडी मारून बसतोस तू? का नाही फुटत तुला दयेचा पाझर? कणाकणात आहे म्हण- म्हणतोस, मग त्यांच्यावरील अत्याचाराच्या वेळी का मूक गिळून बस गप्प बसतोस? का दाखवीत नाही चमत्कार? तुझ्या डोळ्या देखत मंदिर फोडून तुझ्या सकट सोन्याच्या देवा दानपेटीसह तुला नेतात लुटून, तरी तू गप्पच बसतोस. देवा का करत नाही त्यांना आंधळे? प्रेमवीर तरुण करतात तरुणीवर हल्ले. तू मेरी नहीं तो किसी की और की नहीं होने दूंगा. तेजाब टाकून करतात चेहरा विद्रूप. हाथरस मधील बलात्कारने हादरला भारत. का नाही धावून येत द्रौपदीप्रमाणे त्यांच्या मदतीला? इतके सारे होऊनही वेडे आम्ही, इतके सारे होऊनही वेडे आम्ही पडतो तुझ्या पाया. देता देतो एक मोबाईल पाठवून कुरिअरने, देतो एक मोबाईल पाठवून कुरिअरने, आकाशवाणीने सांग मोबाईल नंबर सर्वांना, आकाशवाणीने सांग मोबाईल नंबर सर्वांना, पाठवा समस्या.